Návaskurun er taka, ló. पोलीस अधीक्षक साहेबांनी ॲज अ फॅमिली म्हणून भेटायला बोललेलं होतं त्यांना सकाळी मी मेसेज केला होता त्यांनी प्लीज वेलकम म्हणून मला मेसेज केला आणि आज तुमच्यासोबत आमच्या कुटुंबियाची जी चर्चा झाली यशच्या हत्येनंतर जो आज आम्ही आज बाहेर आलो यश पो साहेबाला भेटण्यासाठी त्याच्यामध्ये जे काही आम्ही आरोपींचे जवाबमध्ये नाव दिले होते त्यापैकी त्यांनी तीन आरोपी अरेस्ट केले असं सांगितलेलं आहे आणि दोन आरोपी आणखी ते असे अटक करणार आहोत आणि या प्रकरणातील जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येणार असल्याचं त्यांनी आता सांगितलं आम्हाला आणि ते स्वतः या प्रकरणावर लक्ष ठेवून आणि स्वतः या प्रकरणाची तपासणी करणार आहे या प्रकरणात एकही आरोपी सुटणार नाही असं त्यांनी आम्हाला आज लेखी आणि दोन्हीही सांगितलेलं आहे त्यांनी पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवा कुणाच्याही दबावाला ते बळी पडणार नाही आहे यामध्ये कितीही मोठा आरोपी असला आणि कुणाचाही त्याच्यावर धासला असलं तरी ते त्या आरोपीला अटक करतील असा विश्वास त्यांनी आम्हाला यावेळी दिला आणि त्यांच्या बोलण्या बोलण्यामुळे आज काही प्रमाणात आमच्या कुटुंबियाला थोडा आधार मिळालेला आहे आणि या प्रकरणात जे काही आरोपी आहेत ज्यांचे नावं या प्रकरणात निष्पन्न आहेत जावामध्ये निष्पन्न आहे त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आणि त्यांनी ती ती मागणी आज आमची मनातून स्वीकारली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व आरोपींना अटक करणार आहे आणि या प्रकरणात जेवढे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी दिसत आहेत आणि त्यांच्या ज्यांचे सी डी आर तिथं उपलब्ध असतील आणि ज्यांचा संपर्क त्या दिवशी त्याच्यासोबत झालेला असेल त्या सर्वांना ते इन्व्हिटेशन स्वतः करणार आहे त्यांची तपासणी स्वतः करणार आहे यामुळं आम्हाला पोलीस प्रशासनावर यावेळी विश्वास निर्माण झालेला आहे की ते नक्कीच आम्हाला न्याय देणार आहे आणि मी आज सर्व कुटुंब न्याय मागण्यासाठी आलो होतो आणि पोलिस अध्यक्ष साहेबांनी तसं शब्द दिलं आहे की लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करता येईल एस आय टीची आपण मागणी करणार आहोत एस आय टी स्थापन करून त्यांना इतर आरोपींना ज्या या षडयंत्र कार्याच्या पाठीमाग आहेत असे प्रथमदर्शी जे आय विटनेस आहे त्यांनी सांगितलेलं आहे यामध्ये काही आरोपी आहेत जे युद्धसारखा हा प्रकार आहे सुद्धा कोणी मास्टर माइंड आहे का याची तपासणी पोलीस करत आहे आणि एस आय पीसाठी आपण कोण अंडर ट्रायल स्वतः एस पीसाठी सांगले की आम्ही लवकरात लवकर तपास करून हा हे प्रकरण अंडर ट्रायल कसं सुरू होईल त्याप्र त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत असं त्यांचं कोणत्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे तीन आरोपींच्या नाव निष्पन्न झाले आहे सूरज काटे सोमनाथ काटे आणि सोनोने नामक आरोपी अटक करण्यात आलेला आहे यामध्ये जे सोनशित दोन आरोपी आहे एक नितीन निखिल घोडके आणि दुसरा गणेश शिराडे हे दोन आरोपी आता फरार आहेत त्यांच्याही तपासवर पोलीस आहे आणि ते निष्पन्न झाले त्यांचं की त्यांनाही आरोपी करणार आहे असं पोलीस अधीक्षकांना शब्द दिला आम्हाला